माळावर असतो. हा? आणि मग दुपारच्या वेळेला ओढ्याच्या पलीकडून खालच्या दरीमध्ये उतरतो. ठीक आहे. आणि मग संध्याकाळच्या वेळेला गवळ्याच्या शिवारातून गायीच्या बरोबर चावडीला वळसा घालून देवळापाशी येतो.
करेक्ट करेक्ट साहेब, करेक्ट, एकदम सही.
बरोबर? हा, व्हेरी गुड.
फक्त एवढंच आहे, डुरक्या रोज असं करीनच याची गॅरंटी नाही.
हा.
साहेब तुम्ही ना माझी डॉक्युमेंटरी काढा, मग असं धडाधड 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 सगळे येते बघा. धडधाड धड धड.
या.
हा नमस्कार साहेब, मी सतीश आबनावे, हागेंदरी बशी राहतोय साहेब.
नमस्कार. हा.
पहिल्या छूट या डुरक्याचे आभारच मानले पाहिजे का याच्या निमित्तानं का होईना, पण डॉक्युमेंटरीचे पाय आपल्या गावाला लागलेले आहेत. डुरक्या नावाला जरी बैल असला तरी तो रिअल मध्ये बुलडोझरच. आता मी तुम्हाला जी काही गोष्ट सांगणार आहे त्याचा मी एकटा सिंगल I witness आहे. कोंबड्या असतात की नाही, कोंबड्या कोंबड्या डाललेल्या अशा कोंबड्या असतात की नाही, कोंबड्या अशा डाललेल्या, त्या डाललेल्या कोंबड्या पण तो डुरक्या कसा उडवायचा ते त्या गोष्टीमध्ये सांगितलेलं आहे.